माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमचमीत तुरीच्या डाळीची आमटी दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक चमचा मी तेल घातला आहे इथे. तर आपण आधी मोहरी एक चमचा घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपल्याला लगेच जिरे घालायचे आहेत. पाच लसूणच्या पाकळ्या आहेत, ते मी ठेचून घेतले आहेत, ते मी ह्यात घालणार आहे. तर इथे बघू शकता आपलं लसूण गोल्डन ब्राऊन रंगाला आलाय. मी यात कढीपत्त्याची पाने घालते आणि अर्धा चमचा हिंग घालते. आणि हे आपले ड्राय मसाले, एक चमचा काळा मसाला आहे घरचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तेही मी यामध्ये घालून घेणार आहे. आणि हे फोडणी वरण आहे, तुरीच्या डाळीचं वरण आहे, त्यात मी दोन टोमॅटो टाकून छान असं मऊसूद हे वरण शिजून घेतलं आहे. तर मी यात घालत आहे हे वरण. कुकरला तीन चार शिट्ट्या काढून घेतलं होतं हे वरण वरण शिजवण्यासाठी. तर इथे बघू शकता की आपली आमटी किती सुंदर दिसते. आणि आमच्या घरात जरा तिखट जरा जास्त लागतं म्हणून आम्हाला चटपटीत आमटी लागते, त्यासाठी मी तिखट जरा जास्त घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता. तर आपण यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आमटीला रंग किती छान आला आहे. तर इथे बघू शकता आमटीला आपली छान उकळी आली आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने घरी तुमच्या आमटी करून बघा आणि आमटी खूप चवीला सुंदर आणि चटपटीत लागते तुरीच्या डाळीच्या वरणाची. आणि पा आमटी अशी पातळच ठेवा, जास्त घट्ट ठेवू नका आमटी. तर आमटी खाण्याची मजा वेगळीच असते पातळ केल्यानंतर. तर गरम गरम भातासोबत तुम्ही खाऊ शकता. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला टोमॅटोच्या आमटीची रेसिपी दाखवणार आहे. चवीला भन्नाट अशी लागणारी टोमॅटोची आमटी. तर चला आपण बघूया चटपटी टोमॅटोची आमटी. चला तर मग रेसिपी. तर आपण टोमॅटोच्या आमटीसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, दोन टोमॅटो घेतले आहेत मोठे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, जिरे एक चमचा, मोहरी एक चमचा, चवीनुसार मीठ आणि दाण्याचं कूट तेही एक चमचा घेतला आहे आणि कढीपत्ता.
तर इथे मी कढई तापवण्यासाठी ठेवली आहे. तर यातमध्ये मी दोन चमचे तेल घालते. तेल आपलं छान तापलं आहे, तर त्यात मी मोहरी टाकते. तर इथे बघू शकता आपली मोहरी तडतडली आहे. तर मी ह्यात ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालते. लसणाच्या पाकळ्या घातले की लगेच आपल्याला जिरे घालायचे आणि कढीपत्त्याची पाने घालायचे. गॅस मीडियम हीटवर ठेवला आहे मी. आता बघू शकता इथे लसूण गोल्डन ब्राऊन रंगाला आला आहे आणि आपल्याला आता हे टोमॅटो बारीक चिरून घेतले मी ह्यात घालणार आहे. टोमॅटो घातल्या घातल्या लगेचच त्याला झाकण लावून घ्यायचे आहे, कारण की जे आपला लसणाचा स्मोकी फ्लेवर आहे तो टोमॅटोच्या रसामध्ये उतरतो. त्यासाठी आपल्याला टोमॅटो घातल्या घातल्याच झाकण लावून घ्यायचं आहे. तर आपण एकदा झाकण काढून घेऊया आणि टोमॅटो नरम होण्यासाठी आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर टोमॅटो लवकर नरम होतात, त्यासाठी मी मीठ घालते चवीनुसार. आणि परत आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊन झाकण लावून देणार आहोत त्याला. तर इथे आपले टोमॅटो छान असे मऊ झाले आहेत. त्याला मी तीन मिनिटं झाकण लावून ठेवलं होतं आणि आपले टोमॅटो अगदी मऊसूद झाले आहेत. तर आपण यामध्ये आता हळद आणि तिखट घालणार आहोत, लाल तिखट, आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत बारीक चिरलेली. आणि परत आपण दोन मिनिटं ह्याला छान असं झाकण लावून परतून वाफवायसाठी ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या टोमॅटोला छान असं तेल सुटलं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये जो चहा प्यायचा पेला असतो ना, त्याने मी दोन दोन पेले पाणी घालणार आहे. आणि ही टोमॅटोची आमटी पातळ छान लागते, त्यासाठी दोन पेले मी पाणी घालते. आणि आता एक चमचा दाण्याचं कूट घालते मी त्यामध्ये. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. टोमॅटोची आमटी खूप सुंदर लागते चवीला आणि गरम गरम भातासोबत तर त्याची चव आणखीन जरा जास्त लागते. तर तुम्ही घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने ही पातळ पातळच आमटी छान लागते. तर बघा मी हे तुम्हाला दिसत असेल तर किती पातळ हे आमटी आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. जर तुम्हाला कमी पाणी घालून घ्यायचं असेल तर तुम्ही कमीही पाणी घालून घेऊ शकता. आता ही आमटी मी झाकण लावून उकळवण्यासाठी ठेवणार आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता आमटी छान उकळली आहे. ही आमटी मी तीन मिनिटं उकळवून घेतली आहे. आमटी चवीला खूप सुंदर लागते ही, खूप अप्रतिम अशी आमटी आहे ही. जर ही टोमॅटोची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तुमच्या घरी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
सोलापुरी पद्धतीची टोमॅटोची amti recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आमटीसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत आपण. एक चमचे मोहरी, एक चमचे जिरे, पाच मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक लाल मिरची घेतली आहे फोडणीसाठी, हळद, पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि आपला हा शेवगा. शेवगा मी चिरून चिरून आणि त्याची वरची साल काढून घेतली आहे शेवग्याची. आणि आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे आणि मी एक वाटीभर इथे वरण शिजून घेतलं आहे. तर चला तर मग आपण फोडणीला सुरुवात.
हिरव्या मिरचीचे तुकडे आपण हाताने तोडून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामधनं बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. मिरच्यांची बारीक पेस्ट होत नसेल तर पल्स मोडवर दोन ते तीन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचे आहे आणि बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कढई ते मी आधीच तापवण्यासाठी ठेवली होती आणि त्यामध्ये आपण एक माप तेल ओतून घेतलं आहे. तेल आपलं छान तापलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण लगेचच जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरेही छान तडतडले की त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत ठेचलेल्या.
आणि दोन मिरची घालायचे आहेत तोडून हाताने. गोल्डन ब्राऊन रंगाला लसूण आलाय तर आपल्याला लगेचच त्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि एक चमचा हळद घालायची आहे आणि आपलं हे वरण यात घालणार आहोत.
फोडणीमध्ये कढीपत्ता घालायचा राहिला होता तर आपण वरूनच कढीपत्ता घालून घेणार आहोत. वरून कढीपत्ता घातला तरी काही हरकत नाही, चव मात्र आमटीला छानच येते.
तर आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत आमटीमध्ये आणि छान असायला मिक्स करून घ्यायचंय आणि वाटून घेतलेली मिरची घालायची आपल्याला. मिरची सगळी घालायची आहे. साधारण मी दीड कप पाणी घालत आहे याच्यामध्ये, कारण की आपल्या शेंगा छान शिजल्या पाहिजेत त्यासाठी. तर आपण या चवीनुसार मीठ घालणार आहोत आता.
आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आपली आमटी उकळवण्यासाठी ठेवून द्यावं देऊया झाकण लावून. तर इथे बघू शकता आता आपली आमटी छान शिजली आहे का, आपले शेवगा शिजले आहेत का. तर एकदा झाकण उघडून बघूया आपण. आणि शे शेवगा शिजत असताना मी गॅस फास्टच ठेवला होता. तर आता आपण एकदा शेवगा शिजलेत का बघूया. तर आपला शेवगा छान मऊ असं शिजला आहे. तर आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली आणि एक दोन मिनिटांनी आपला गॅस बंद करून घेऊया. वास आमटीचा खूप खमंग येत आहे आणि ही आमटी हिरवी मिरचीची आमटी चवीलाही खूप सुंदर लागते. एकदा ही तुम्ही घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, जरा वेगळी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण गॅस बंद करून घेऊया.
शेवग्या शेंगाची हिरवी मिरचीची आमटी क कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. तिन्ही आमटींची रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.